हॅलो, तनुजास लाईफस्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण झपाट्याने वजन कमी करण्यासाठी लो फॅट आणि हाय प्रोटीन असं सलाड तयार करणार आहोत. त्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी एक वाटी भिजलेले मूग घेतलेले. मी मूग रात्रीच भिजत घातलेले होते आणि एकदम व्यवस्थित असे भिजले गेलेले. त्यातलं पाणी पूर्णपणे काढून चांगले सुकवून घ्यायचे. आता ते आपण कढईमध्ये टाकून चांगले असे परतून घेणार आहोत. तुम्ही मूग बॉईल करून घेतले तरी चालेल, पण त्यापेक्षा असे परतून घेतलेले खाल्ले पण जाता आणि चवाला पण छान लागतात. मूग परतताना गॅसची फ्लेम हाय ठेवायची आणि हाय फ्लेमवर चमच्याने सारखं हलवत राहायचं, म्हणजे एकसारखे भाजले जातील. एक 5 ते 7 मिनिटांमध्ये एकदम व्यवस्थित असे भाजले जातात. एक 7 ते 8 मिनिटांमध्ये व्यवस्थित असे भाजले गेले आणि ते मी आता एका बाऊलमध्ये काढून घेतले. थोडेसे थंड होऊ द्यायचे. इथे मी काकडी एकदम बारीक कट करून घेतली आहे, कांदा बारीक करून घेतलेला आहे आणि टमॅटो बारीक केला आहे. टमॅटो बारीक करताना त्यामधला बिया पूर्णपणे काढून टाकायच्या आणि त्यामध्ये हे सलाड टाकून घ्यायचं. तुम्ही इथे गाजर, बीट यांचा पण वापर करू शकता. मी सर्व कट केलेलं सलाड त्यामध्ये टाकून घेतलं आणि त्यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकायचं. इथे मी सेंदा नमक वापरलेलं आहे, कारण सेंदा नमक वरून टाकलेलं खाल्लेलं चालतं, पण सफेद नमक चालत नाही, त्यामुळे सेंदा नमकच वापरायचं. लाल तिखट टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. इथे आपण तेलाचा वापर अजिबात केलेला नाही, त्यामुळे ऑइल फ्री आपलं झिरो फॅट आणि हाय प्रोटीन असं आपलं सलाड तयार झालेलं आहे. एक महिना रात्रीच्या जेवणाऐवजी अशा प्रकारे जर सलाड बनवून खाल्लं तर झपाट्याने वजन कमी होणार किंवा सकाळी नाश्त्याऐवजी तुम्ही अशा सलाडचा वापर करू शकता. आणि जेवणामध्ये ज्वारीच्या भाकरीचा वापर केला तर झपाट्याने वजन एकदम कमी होणार, ते पण कुठलाही व्यायाम न करता. एकदा नक्की ट्राय करून बघा आणि रिझल्ट कमेंटमध्ये सांगा.